हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? मस्त आहात ना? मस्तच राहा. मी राधिका स्वागत करते आपल्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज बनवायचा होता ढोकळा. खूप दिवस झालं बनवायचं म्हणते, पण बनवायला काय टाईम भेटला नव्हता आणि दही पण नव्हतं. तर मग परवा दिवशी पराठे बनवले होते, त्यासाठी दही आणलं होतं. तर त्यातलं थोडंसं शिल्लक ठेवलं होतं आणि रात्री मग त्याचंच दही लावलं, म्हणजे दूध होतं घरात, तर एका वाटीमध्ये मग दही लावून ठेवलं रात्री. तर चला म्हटलं आता आज ढो सॉरी ढोकळा बनवूयात. तर इथं मी थोडंसं बेसन पीठ घेतलं आणि बारीक रवा थोडा मिक्स केला आहे, थोडीशी हळद टाकली कलर असा पिवळा यायसाठी, आणि थोडंसं मीठ त्यामध्ये वरून टाकलं चवीनुसार. तर आता छान असं मिक्स करून घ्यायचं, जसं आपण केकसाठी बॅटर बनवतो तर तसं बनवून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकता मी आता पूर्ण असं मिक्स करून घेते. तर आता इथं तुम्ही बघू शकता छान असं मिक्स करून घेतलं आहे, जास्त पातळ पण नाही आणि घट्ट पण नाही. तर आता इथं मी कुकरचं एक भांडं घेतलं आहे आणि गॅसवर पण मी लगेच थोडं पाणी त्यामध्ये पातेल्यामध्ये गरम व्हायसाठी ठेवले. तर इथं मी कुकरचं एक भांडं घेतलं आहे छोटं, तर त्याला मी असं तूप लावून घेतले जेणेकरून ढोकळा चिकटू नये त्यासाठी. तर आता ढोकळ्याच्या पिठामध्ये टाकायला माझ्याजवळ इनो नव्हता, तर घरामध्ये जो आपण सोडा वापरतो भाज्यासाठी तर तोच मी इथं अर्ध्याच्या अर्धा चम्मच त्याच्यामध्ये मिक्स केला आहे आणि आता पीठ एकदम असं लुसलुशीत झालं आहे. तर आता बनवलं एवढं सगळं, पण फुगतोय की नाही ढोकळा हे काय माहीत नव्हतं. तर आता हे छान असं मिक्स करून घेतलं आणि आता कुकरच्या भांड्यामध्ये ओतून घ्यायचं. तर आता ढोकळ्याचं पात्र वेगळं असतं, म्हणजे चौकोन आकाराचं, तर ते काय माझ्याजवळ नव्हतं म्हणून मी कुकरचं भांडंच घेतलं आहे. तर ते सगळं मिक्स करून घेते त्याच्यामध्ये. तर आता त्यामध्ये सगळं ओतून घेतले. आता हे असं सेट करून घ्यायचं पीठ, म्हणजे थोडंसं पिठामध्ये जी हवा म्हणजे असते तर ती अशी निघून जाते. तर आता मी इथं पातेल्यामध्ये स्टँड ठेवले आणि त्याच्यावरती जे पीठ बनवलं होतं तर ते ठेवले. तर आता इथं मी गॅसवरती ठेवले, तोपर्यंत बाकीचं जे सगळा पसारा झालेला आहे तर किचन आवरून घेते आणि नंतर स्वयंपाक पण बनवायचा आहे, तर तोपर्यंत बाकीचं सगळं आवरून घेते. भात पण बनवून झाला आहे, कणिक मळून ठेवली आहे. तर आता इकडे मी अलीकडच्या गॅसवरती ठेवला आहे. तर आता इथं बघू शकता दहा पंधरा मिनटानंतर मी बघितलं उघडून, तर इथं बघू शकता छान असा ढोकळा फुगला आहे आणि साईडनं असा मोकळा पण झाला आहे, म्हणजे काढायला लगेच सोपं पण जाईल. तर चला मग आपण आता बघूया. इथं मी चाकू घेतला एक, तर त्याच्यामध्ये आता बघूया घालून. तर बघा असा क्लीन असा चाकू एकदम बाहेर आला आहे, म्हणजे शिजला आहे पूर्णपणे ढोकळा. तर आता एका प्लेटमध्ये किंवा ताटामध्ये काढून घेऊया. तर बघा मी अजून एकदा त्यामध्ये हे करून बघितलं पूर्ण शिजलाय की नाही. तर आता हे आपण काढून घेऊया एका ताटामध्ये. तर मी आता बघा फक्त त्याच्यावरती एकच असा हातानं धपका मारला तर लगेच असा मोकळा झाला. तर इथं बघू शकता.
तर आता मी ताटामध्ये काढून तसाच ठेवला आहे. आता त्याच्यावरती तडका द्यायचा आहे. तर मी आता गॅसवरती एक छोटं पातेलं ठेवलं आहे आणि तोपर्यंत इकडं एका वाटीमध्ये पाणी घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये थोडीशी साखर टाकली आहे. म्हणजे ढोकळ्यावरून असं पाणी साखरेचं ओतलं की म्हणजे ढोकळा असा जास्त वेळ असा मऊ राहील आणि म्हणजे कोरडा राहणार नाही. तर इथं पातेल्यामध्ये तेल टाकलं थोडंसं, त्याच्यामध्ये मोहरी टाकली, जिरं टाकलं, कढीपत्ता पण होता तर तो टाकला आणि दोन तीन मिरच्या टाकल्या. तर ह्याचा तडका आता द्यायचा त्याच्यावर. तर आता मी ह्याच्यावरती हे सगळं ओतून घेते. तर चला आता हे कट करून घेऊया आपण. तर इथे मी आता कट करून घेते. तर बघू शकता कट करताना पण असा एकदम सैल आणि स्पॉन्जी झाला आहे असा तुम्हाला दिसत असेल. तर आता कट करून घेते. तुम्हाला आता जवळून दाखवते एकदम जाळी कशी सुटली आहे त्याला. तर बघू शकता एकदम स्पॉन्जी आणि एकदम लुसलुशीत झालेला दिसत असेल तुम्हाला. तर इथं बघा तुम्हाला हाताने हे करून दाखवते दाबून, तर एकदम हॉटेलमध्ये जसा असतो तर तशी जाळी सुटलेली दिसते. नाही ना, आवडलं नाही ना तुला? आवडलं नाही ना? आवडलं का? काय? तर ढोकळा बनवून झालाय, तुम्ही बघितला असेल. म्हणजे खूप भारी झालाय, एकदम स्पॉन्जी असा ढोकळा झालाय. म्हणजे पहिल्यांदाच मी, आणि ते पण घरातला सोडा वापरून बनवलाय, इनो वगैरे म्हणजे दुसरं काय आणलं नव्हतं, तर तसा बनवला एकदम. बघूया म्हटलं ट्राय करूया जमतोय की नाही, पण एकदम छान जमला आणि टेस्ट पण चांगली झाली. खाऊन पण बघितला आम्ही आणि आता थोडासा शिल्लक राहिलाय तो डब्यामध्ये ठेवलाय. तर चला आता स्वयंपाक बनवायचा आहे. तर मी कणिक मळून ठेवलेलीच होती अगोदर, भात पण बनवून झालाय. तिचं चालू आहे तर खेळायचं. ते नको मारू स्प्रे, नको ठेव. ह्याच्यातलं संपलंय ना. उर्वी, उर्वी, जय बाप्पाचं नाही घ्यायचं, आण. जय बाप्पाचं आहे ना ते. हा, जय बाप्पा, जय बाप्पा कसं करायचं? जय बाप्पा कसं करायचं? नाही हे नको, जय बाप्पाचं आहे. तर आत्ता वाजलेले आहेत साडेसहा. तर आज पण लवकरच स्वयंपाक होतोय. तर चला म्हणलं लवकर करूयात आणि नंतर लेट झाला का लेटच होतोय. तर आता इथं मी चपात्या बनवायला घेतल्या. श्रीला काय एवढा जास्त आवडला नाही ढोकळा, तर तो जबरदस्ती मी व्हिडिओ बनवत होती त्याच्यामुळं छान झाले म्हणला. आणि उर्वीनं तर काही तोंडातच घातला नाही. त्यानंतर मग मीच फक्त खाल्ला आणि राहिलेला शिल्लक ठेवला डब्यामध्ये तसाच. तर आता इथं चपात्या बनवून घेते आणि चपात्या बनवून झाल्या की नंतर मग भाजी बनवायची. तर भाजी आता मुगाच्या डाळीचीच पातळ भाजी बनवायची म्हणते, विचार करते. तर आता अगोदर चपात्या बनवते, त्याच्यानंतर उर्वीला पण भूक लागली आणि आता पण स्वयंपाक जरा लवकरच बनवायला चालू केला आहे. आणि स्वयंपाक वगैरे झाला की नंतर व्हिडिओ एडिटिंग करायला संध्याकाळचा टाईम पण भेटतोय, नाहीतर मग आजचा व्हिडिओ बनवलेला उद्या सकाळी सगळी कामं होईपर्यंतच अकरा बारा वाजते. त्याच्यानंतर मग काही व्हिडिओला एडिटिंग करायला वेळ भेटतच नाही, पूर्ण होतच नाही एडिटिंग करून आणि एडिटिंगला पण जास्त वेळ लागतो. त्याच्यामुळं मग म्हणलं संध्याकाळी सगळं काम झालं की लवकर काम झालं की मग एडिटिंग पण करायला होते. तर उर्वीचा साईडनं आवाज येतोय तुम्हाला. तर स्वयंपाक वगैरे इथं चपात्या बनवून घेतल्या, नंतर भांडी वगैरे होती तर ती पण घासून घेतली. पाणी प्यायचं आहे? नको सांडती तू पाणी सारखं. छान आहे, छान आहे भात, भात छान लागतो तुला, आवडतो भात? काय आहे ना पाणी त्यात? हम्म. तर उर्वीला आता दूध भात खाऊ घातला आणि आता म्हणलं भाजी बनवून घ्यायची, तर इथं मी भाजी बनवून घेतली. मुगाच्या सॉरी मुगाच्या डाळीचीच पातळ भाजी बनवली. तर आता भाजीला पण आणायला सांगितले, तर बघू आता काय काय आणते. तोपर्यंत हे बेसन पीठ आणलं होतं त्या दिवशी, तर ते आता डब्यामध्ये भरून ठेवलं, डबा घासून घेतला आणि नंतर सुकल्यानंतर त्याच्यामध्ये भरून ठेवलं पीठ. तर चला आता सगळं किचनमधलं आवरले. थोडंसं पीठ सांडलं होतं बेसनचं, तर ते पण पुसून घेतलं. तर आता इथं आमचं जेवण वगैरे झालं आणि भाजी आणायला सांगितलं होतं, तर भाजी आणून ठेवली. तर चला आता भाजीला काय काय आणलं आहे बघूयात. तसं पण आता मटर काय भेटत नाही, मटर काय आणलंच नाही आता किती दिवस झालं, म्हणजे भेटलंच नाही. ते विकतचं भेटते फ्रोझनचं, पण ते नको म्हणलं. तर हा पत्ता गोबी आणला आहे. तर आता फ्लॉवरचं ते मागचं जे आहे तर ते आता काढून ठेवते. आणि ह्याच्यात आळ्या वगैरे काय आहे का बघितलं, पण काय त्यात नव्हत्या आळ्या वगैरे नव्हत्या झाल्या. तर बघा कोथिंबीरचा दर पण खूप वाढला आहे आणि आणली होती तीस रुपयाची, तर त्यातली वीस रुपयाची खराबच निघाली असेल आणि बाकीची राहिलेली तेवढी नीट करून ठेवली डब्यामध्ये. तर बाकीचं काय टोमॅटो, कांदा, बटाटं आणि सुकी भाजीला भेंडी आणली होती आणि त्याच्यासोबत मिरच्या फ्री देते तिथं आणि अद्रक पण आणलं होतं चहासाठी. चला तर मग आता हे सगळं फ्रीजमध्ये ठेवून देते आणि आजचा व्हिडिओसुद्धा इथं समाप्त करते. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला प्लीज कमेंट करून सांगा. भेटूया उद्याच्या नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, टेक केअर आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप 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 धन्यवाद. प्लीज असा सपोर्ट करत राहा आणि जर चॅनलवरती कोण नवीन असाल तर त्यांनीसुद्धा चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चला तर मग bye bye, good night, take care.